डाळिंबीच्या झाडावर पोपट बसला गमतीला आणि परशुरामाचं नाव घेते सवासणीच्या पंक्तीला.
बाय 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 बाय, काय नाव घेतलंय.
बघितलं का? नको देऊ, राहू दे, करते मी, मला काय करायचंय ती. उद्याच्या उद्या लग्न करून आण त्या पोरीला, तुला आवडती ती.
हाय आत्या, आम्ही हाय आत्या.
गेला निघून कामाला, म्हटलं होतं त्याला पण त्यांनी ऐकलं नाही. हॅलो, अरे पटकीने गेलास तू. आज ती वड सावित्री आहे, त्या मानशीला साडी घ्यायची इडी वाकडी, एकट्या दिवस राहिली ती पोरगी. आ काय म्हणला? पैसे नाही तुझ्याकडं? असं कसं म्हणतो बाबा तू, मोकळेच हात करीतो वर बाबा. हा हा का? माझ्या तर डोक्याच्या बाहेरच झालं बाबा. ती बया आहे संग, ती मरणाची थोबाडवरती माझ्या थुकन. तिला नसू परत, पण तू तिला तर घ्यायची होती ना. ये घडीभर, तू ऐकत जा ना जरा. मी करू, मी कुठून करू? गटून दिलंय माझ्याकडे, सोडायचंय आणि करायचंय. नको देऊ, राहू दे, करते मी, मला काय करायचंय ती. ठेव फोन. पैसे नाहीत, पैसे नाहीत माझ्याकडं, नाहीत पाच पैसे लेकराला घ्यावा म्हणून. आता कुठून आणू? ती ही गेली तिच्या दुकानातून आणली असती तर. डोकं बंद पडलं बाई माझं तर, काय करून काय नाही. सणासुदीला.
कुठे गड्या ती साडी? तिला अजून फोडली पण नाही मी. जाऊ द्या, काही का नाही असा ना, ही साडी देते आत्याकडं आणि हीच द्यायला लावते ताईंना. अजून हिला काय फोडली नाही, मम्मीने दिली होती मला. जाऊ द्या, आता येळ अशी आली म्हटल्यावरती काय करणार आहे. आत्या धरा ही साडी, नवीच आहे, तिला काय मी अजून फोडली नाही, मम्मीने दिली होती मला.
तुझी कशाला ग रेश्मा?
अहो आत्या, मी सगळं ऐकलंय. आता पैसे नाही तुमच्याकडं. आता दरवेळेस तुमच्याकडे पैसे असतात, तुम्ही घरात काही ना काही आणता, सगळ्या गोष्टी करता, आमच्यासाठी तर करताच ना. आता नणंदबाई आलात तर मग मला मी सगळं ऐकलं. आता यांच्याकडे पण पैसे नाहीत, पगार नाही झाला म्हणून.
तू कवा ऐकलं ग?
मगाशी तुम्ही खुर्चीवर बसला तेव्हाच ऐकलं होतं. तर मग हिला अजून फोडली पण नाही. तर मग तुम्ही काय करा, फक्त मा नाव नका सांगू, चांगलं नाही वाटायचं, असं सांगा की तुम्हीच घेतली म्हणून.
अगं माझी बाय ग, किती ग रेश्मा तू हे डोक्यात चांगली आहे तू, पण ती रुळवून गाडी नाही चलत ती रेल्वेची, आणि ती घसरतो डब्बा, तसं आहे तुझं. कधी घसरली की फिसारली मानली.
बघा, सगळ्या गोष्टी चालूच असतात, पण आता वेळेनुसार ना माणसाने काय घरात चालतंय काय नाही त्या गोष्टींना पण थोडं समोर जावं लागत. ह्या गोष्टी शिकायला पण पाहिजे, बरोबर का नाही?
अगं माझी बाई ग,
आत्या बस करा ना, आत्या बघा तुम्ही असं खुश झाल्यावर मग लईच तुमचं असतंय. बरं आता काय करा, मग आता मानसी ताईला द्या ही साडी.
अगं हे समजून घेतलं ना, अगं किती चांगलं हे भाग्य आहे, हे समजून घेणं लय चांगलं असतं. तुला कधीच कुठं कमी नाही व्हायचं.
ते तर आहे, चालूच असतं. तुम्ही फक्त सांगू नका की मी दिली म्हणून, तुम्ही घेतली ते सांगा. बरं चला.
हा ग, मला लय टेन्शन होत ग रेश्मा, लय टेन्शन होत मला.
आता जाऊ द्या ना, सोडा ना. तुमची आता मी मागच्या वर्षीची साडी घालून राहिले, तुम्ही तुमची मागच्या आत्या आत्या बघा लईच बाई इमोशनल होता तुम्ही तर गमसा. तर आता ना मस्त आता नाटापाटा करा काय, आपण अशा तिघी पण ना एकदम झाकपाक दिसल्या पाहिजे, सगळेच बघायला पाहिजे. जेवढ्या पण बाया येतात ना नुसते आपल्याकडे डोळे वाटून बघायला पाहिजे, काय नटून आलात पुजायला.
तुला काजळाचं टिकलाच लावते आज मी.
काय बर चला मग तुम्ही आवरा, त्या माणसे त्याला आवरले वाटते त्यांचं बघा.
हा माणसे
द्या तुम्ही साडी, मी आवरून घेते बर का.
आवर.
किती वाजता निघायचंय पूजाला?
अगं 10 10:30 ला, 11 वाजता.
बर बर चला चला मग.
किती उशीर झाला बाई, ह्यांचं आवरायचं नाही लवकर.
मम्मी बघ ना किती छान दिसते.
हा साडी छान दिसते ग मानसी,
तू घेतलेली ना खूप छान चॉईस असते तुझी.
आवडली ना तुला?
हा मग.
तिला आवाज दे ना, तिचं नटन नाही व्हायचं,
वहिनी, ओ वहिनी चला ना.
किरपट नटन. हा आता काळा टिक्काच लावते तुला.
मग अयो आत्या, तुम्ही तर मला पिका मारून टाकलं, मला नाही यायची पूजायला.
हा पण गजरा दाखव. आणि गजरा तू असले आणला रेशमेन, म्हणली पैसे नाही, आणि हिला नकली लावले आम्हाला.
आपल्याला दिला असं.
आत्या यांच्या माग लागू लागून त्यांनी मला गजरा आणून दिलाय. म्हणत नव्हते मा मी नाही आणत, मी नाही आणत, त्यांना बळच म्हणलं यांनी तर बघा, मग त्यांनी मला गजरा आणून दिला गपचूप.
तुझं तसं आहे, रेटून बोलायचं खोट.
बरं चला, एवढा तर भारी दिसतंय अजून. आपणच तिघींमधून बघितलं का, सगळ्यांपेक्षा भारी तुम्हीच दिसताय.
मम्मी कोणाची मग?
हा ऐकलं का?
चला.
घ्या ऐकून.
बघ बाया चालल्या.
नाही चालल्या.
कवर नटायचंच चाललं होतं काम तिचं.
तुम्ही नटल्या नाही, माझंच नटायचं दिसतं आता तुम्हाला सगळं.
नटन सकाळ धरणं बसले होते मी.
हा तुम्ही तर नटलेच नाही, तुम्ही तर चांगलंच नटलं की. झालं यांचं सगळं.
तेवढंच येतं तिला.
बरं चला चला लवकर.
चप्पल काढ इकडं.
काढली साईडलाच आहे.
ही माचीस आणलं का ग रेश्मा?
हा मी आणलंय, तुम्ही नाही आणलंय. आणि लईच मला शिकित होत्या, बघितलं ना, आणलं ना बरोबर सगळं सामान
मग एका घरात चार चार आणि त्यात का आणलं का तेवढं विचारलं. बस तिकडून
आणलं.
ताई, ये ना इकडं.
मानशी, बस इकडून.
ए बेटा उठ रे एक मिनिट. हा या इथं.
बस इथं, मी तिथून बसते पलीकडून.
हा बसा.
हा अशा अशा बा इकडं बसा बाई ताई तुम्ही. बापरे.
आत्या मला मी विसरले कसं पूजायचंय, मला थोडं सांगा ना.
मी बघ, मी ठेवते तसं ठेव.
एकट्याचेच आंबे घेऊन आलोय, द्या इकडं.
हे बघ, हे आहे ना, हे असं ठेव. हे वट्टी वट्टी, हा वट्टी ठेव.
पानासोबत होय
ठेव पुढं. हे असं वस्त्र लावायचं.
काय?
वस्त्र.
कोणतं?
ते ठेवला का तिथंच घरी?
नाही आई.
ठेव. हे घे गहू, मानशीला दे.
येतंय की मला आत्या सगळं.
हो कर ना.
मी तर नाव ठेवत असते. आत्या आम्ही लहानपणी काय करायचे, फक्त आंबे घ्यायला यायचे मम्मी सोबत, आम्ही सगळे आंबे उचलून घेऊन जायचे माहितीये का. हे लेकर आंबे तसे आठवलं सगळं.
मानसी इकडे घे, ते गव्हाचं घे इकडं. गहू ठेवल्या का?
हा
फुलं ठेव. दर मानसी.
जरा मला असं वर लावलं का, मला इथं आवडतं, इथं लावा.
राहू दे.
चल पटापटा रेशमा.
आणलेला आहे पण ते घरी आता इथं
हो का? आता राहिलंय का हे? पटत आहे का आता पोरींला हे?
नका का पटाना आपल्याला पटत आहे.
आपण कुकू कसं लावित होतो अंगठ्याने, आता असं करतेत.
करमुळी दाखी आता करमुळी दाखी आता.
हो धरतय. हो
करमुळी कधी नाही दाखायची, असं कुकू लावायचं बघ.
कसं असं अंगठा
अंगठ्याने लावित्यात असं कुंकू.
बघ कशी हळद लागली तुला.
हा घ्या ते.
डबल डबल
त्यांना लावते मी पुढं.
धरा.
थांबा, इकडे लावा.
हा हजाराची साडी घालायची, मी कशी दिसते चार बारे इकडं माग पुढं बघायचं.
नवऱ्याचं नाव ना गं
नटली तर किती बारे तू बघत आरशात माग पुढं कशी दिसते. शेजारणीला म्हणतात होय ग मी कशी दिसते, चांगली दिसते. हा आणि नाव घ्यायचं म्हणलं की नको बया, चल.
की बाय की
आमच्या आत्यांना लय नाव येते तर.
घेते ना मी बी एवढी वटी भरून द्या. धर धर बाबड्या.
असं होय.
डाळिंबीच्या झाडावर पोपट बसला गमतीला आणि परशुरामाचं नाव घेते सवासनीच्या पंक्तीला.
बाय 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 बाय, काय नाव घेतलंय.
बघितलं का?
आताच्या कलीत सायकली बसतात बायका आणि परशुरामाचं नाव घेते, लक्ष देऊन ऐका.
वा बघितलं का?
बसतात का नाही सायकल?
मग घ्यावं ताई.
बरोबर.
आपल्याला येत आहे का?
हिमालयाच्या पर्वतावर शिवशक्तीच्या लग्नाची बांधली गाठ, अभिमानरावाबरोबर बांधली माझी साता जन्माची गाठ.
वा वा वा, काय भारी नाव घेतलंय. टाळ्या तर वाजवा त्यांच्यासाठी.
खरंय ना.
घ्या आता तू
उंबराच्या झाडाखाली दत्ताची सावली, अविनाशरावला जन्म देणारी धन्य ती माऊली.
घे ग ताई.
तळ्यात होते उभा, नजर गेली मळ्यात, विकासने मंगळसूत्र घातले गळ्यात.
अरे वा वा वा.
किती छान घेतलंय.
आज मला एकादशीला काय म्हणता, 9 नारळ 32 केळं. तिकडून आली डाळिंबाची पाटी, मामाजीला उठवी, मामाजी उठले, फणसावर चढले, फणसाला आले घरे, लवंगाला आले तुरे, एक लवंग तोडते मागे कोण, सासूबाईंची लेक, सासूबाईंच्या लेकीचं नाव काय, सक्कू. नऊ तोडते चक्कू, चक्कू मोठे गोड ग, फराळीची तोड ग, खरका तुपात भिजा, वर चक्कूला निजवा, अत्तर तेलाचा बोळा, मच्छिंदर पाटलाचं बोलणं 500 रुपये तोळा.
बाई आत्या, एवढं मोठं नाव कसं पाठ केलं?
आणि उपासाला काहीच खाल्लं नाही.
हा हा, मग प्रेम असतंय तसं नवऱ्यावर म्हणून.
हो हो का?
होय आत्या, सगळ्यांना लई नाव ठेवले आणि सगळ्यांचे लई नाव ऐकले तुम्ही. आता तुम्ही घ्या की नाव.
जाऊ दे बाई.
नाव जुळाले तुमच्या. बघितलं का आत्या? घ्या ना.
अगं ध्यान नाही आता मला. गबस ऐक.
सांगा.
हजाराची घेतली साडी, 500चा काढला पदर.
हा.
किसनराव ठेवू नका माझ्यावर नजर, माझ्या हाय डोक्यावर पदर.
बाई.
मग चांगलं घेतलं गड्या बाईने.
हा ना, घ्या आता.
आमच्या मामा
हो घ्या तुम्ही लवकर जा.
आता वहिनी तुम्ही घ्या.
अहो आत्या, मी नाही लाजत.
लाजू नका, लाजू नका, घ्या घ्या.
तासभर तर ते मेकअप करीत होती खरडून,
सगळ्यांसमोर सांगायची गरज आहे.
आणि नाव घ्यायला काय फाशी आली. घे लवकर.
आपल्याच बाया आहे का?
हा. लाल मणी तोडले, काळे मणी जोडले, आमच्या यांच्यासाठी आईबाप सोडले.
हा, खरंय ना.
होता टेबल, टेबलावर होता फोन, मच्छिंदर पाटलांनी पिक्चर दाखवला हम आपके है कौन.
अरे बा, बघितलं का या मोबाईलचा जमाना. हम आपके हैं कोण.
घे मानसी,
पण ओ बाई, मानसी ताईचं नाव राहिलंच की.
मानसी घे.
घ्या ना हो नाव लवकर.
घेते ना. नदी किनारे कृष्ण वाजतो बासरी, नदी किनारे कृष्ण वाजतो बासरी, मी यांच्यासाठी गेले सासरी.
बाई आत्या बाई, तुमच्या तर डोळ्यात पाणी आलं असं आता.
घेतलं ना चांगलं माझ्या पोरीने नाव.
आणि माझं नाही आवडलं बाई.
पण माझं पहिलंच होत ना.
तुझं आवडलं ना?
आत्या चला आता उरकलं का?
नाव घेते ना मी एक.
अगो बाई, आत्या जरा आज जास्त चौताळायला दिसू राहिलं.
हा,
काय नाही, घ्या घ्या की.
सोन्याचा दिवा चांदीची वात, सोन्याचा दिवा चांदीची वात. किसनराव तुम्ही बसा, मी वाढते तुम्हाला ताट.
नाही नाही पडत आहे. आमच्या आताने तर लहान तर आम्हाला लय शिकवलंय.
मुंडके तर त्यांचे खाली कधी टेकत आहेत का आता? नुसत्या गुडघ्यालाच.
आत्या हा द्या तुमचं इकडं पडत आहे, धरा.
का झोपली, पाये काढू दिले नाही, तू झोपली मांडीवर.
दाखवा पाय
धर.
कुठे तुमचे चरण, धुवून पेते मी. बस काय
सुखाचं राहा म्हातारवा,
आई मला पण पडून दे.
लवकर म्हातारवा. सुखाचं राहा. यांच्या पडपाय.
थांबा वहिनी मला.
आत्या, मला पण एखादी डोरलं दिलं असतं, स्वतःने एवढं घातलंय.
तरी म्हणलं तुझं लक्ष कस काय नाही माझ्यावर,
हाई माझं लक्ष.
तेवढ्याला लय तुझं लक्ष आहे.
चला बाई, लय मजा आली. ओ आत्या, तुमचं ताट राहिलं की.
अगं ह्याच्या खाली आहे ना,
माझ्या डोक्यात नाही. काय बाई, सगळ्यांनी नाव घेतले तर आत्या
पहिलं पाणी आण बाय, मग नाव तर तुला.
पाणी
अगं बाई किती ऊन लागलं. चल
एवढं नटापटा केला आणि ऊन लागलं. बस.
बाई, बरं झालं आले बाई.
लयच ऊन आहे पण.
अगं रेशमे जाना मला पाणी आण.
मी नाही आणत.
अरे देवा, एवढी थकली वय.
मग आता हात पाय जाम झालेत वरणा मातीचे, भूक लागली. मावशी लय शांत बसले, काय झालं?
पाय जुन्या दिवस आठवत येता मालकाचे. तुम्ही आले बाई हे करून शिनी काय करता? वैभव मोठं कठीण असतं ना. हं? धनी तर दुनिया नाही तर चारी गाल्या सुन्या काय खरंय.
एकदम बरोबर मानले तुम्ही. शेवटी नाही तर काय नाही खरं.
अगं धनी आहे तर सगळे, काय उपयोग आहे वैभव? तुम्ही आले बाई जिंकून, मी बसले असं तोंड घेऊन इथं. हं?
आता त्याला काय इलाज आहे वय?
काय करताय
इलाज असतो वय त्याला.
नाही पण होय आत्या, मी काय म्हणते, नवरा कसा का नाही असा ना, कोण चांगला वाईट, कुठं भांडतो कुठं काय, पण शेवटी नवरा जीव लावणार आहे,
अहो, काय करता येईन बाई? हं? हम्म.
हा बरोबर.
लावतोच, काही का नाही होयना.
हा बसल्या तरी म्हणला असतं ना.
ज्यावेळेस संकट येतं ना बायकोवर,
हम्म.
हा
बायकोवर संकट आलं तर नवरा उभाच राहतो शेवटी.
धनी आहे तर सगळे यावं, काय नाही खरं.
जेवले
किती जीव लावून किती काही खाल्लं काही लिहिलं नाही तर धन्याची येते का आठवण?
सर येते का?
सर येते का त्यांची?
सर नाही,
हा
हं?
काळी पोत पाहिजे गळ्यात आणि कुक पाहिजे कपाळात,
जोड पायात.
पायात जड पाहिजे.
आपल्याचं काय म्हणते सगळंच झालं मुंडन काय आहे? पांढऱ्या रंगाची माळ आहे तेवढी येतात गळ्यात, दुसरं काय आहे?
एक दिवस सगळ्यांनाच जायचंय, पण अशा गोष्टी शेवटी नाहीच चांगल्या.
रडू नका हो आत्या, आम्ही आहे ना.
काय बाई तुम्ही काय जीव लायतात, कोण कोणाचं आहे?
अहो आहे आत्या, आम्ही आहे आत्या.
सोनांना काय की माया, लेखांना माया, लेकीला माया, सोना तोंडापुरत्याच निखळ नका रडू आत्या, नका रडू आत्या.
नाही
हं?
हो मावशी नका रडू.
ग बस.
काय वा
येईन बाईचं बी ताट पुरतच नका रडू नका रडू. आता माया पोटातून उकळी आलेली ती राहते का?
राहते नाही.
हं?
कळतंय मला बी दुःख तुमचं, दुःख कळल्याशिवाय आहे ना.
आता सोनाला बी ठुलाई सासून सव्वा त्या सोनाला वाटत ते आठवायचं. हं? सोनाला वाटतं जीव लावा, लेकीनला वाटत आमच्या आईचं पडी उघडी. हं?
जाऊ दे, पाणी आण रेशमी, उठ, ताट ठेव घरात. ग बसा. चला आता जेवून घेऊ.
पण आठवण आल्यावर राहते का?
हा माग आठवणीच असत्यात नुसत्या.
नुसत्या आठवण करायला ठेवल्या आता काय करता?
हा
रेशमा पाणी आण ग.
माणसे उचल ना हे ताटन ते माश्या गोंगाय लागल्यात त्या आंब्यानी न त्यांनी.
आंब्याने त्याने आता हे माशाचे दिवस आहेत ना.
हा ते आकडाचे पितरपाट जेवत्यात तवा माश्या जात्यात.
हम्म. हा.
पितरपाटात तवर असत्यात.
पितर पाट्यात कडी वडी खात्यान तवा माश्या जात्यात तवा.
कडीवाडी खात्यान तवा जात्यान.
हा, तवर नाही जात माश्या. आता आंब्याने येणे तवर अशीच राहते. आता काय करता तुम्ही? घ्या ना.
घ्या घ्या घ्या.
नाही, घ्या ना तुम्ही.
चला आत्या, जेवायला वाढते. चला मावशी, जेवायला वाढते.
उद्याच्या उद्या लग्न करून आण त्या पोरीला, तुला आवडती ती. हिला पोरगी आलेली सैन होत नाही, नाते गोते काय तिला नकोच वाटतं, कुणी पाहुणा दारात आल्याला नको वाटतं, गेलेला नको, कुणाची तर जाणं नको, येणं नको. हिचा तुरा बघून घे, हिचं बिचाना मी बाहेर फेकीत असते आता गटुडे तिचे. ती रेशमी ना माझ्या कप्पळात बसली, कप्पळात बसली, कवा तिला हाकलून देऊ असं झालंय मला. तू पटकीने ती लग्न करून ती आण. रेशमी, अगं बाई स्वप्न होतं वय, कुशल भावड्या म्हणत होता बाई स्वप्न, मी आई लग्न करतो लग्न करतो. यो.
आत्या, काय झालं? आवाज दिला?
अगं रेशमे, कुशाल भावड्या मला स्वप्नामध्ये म्हणतोय की मी दुसरं लग्न करतो म्हणून, आणि मी त्याला म्हणले हा कर कर, असं असतंय वय नव्या दिवशी.
अहो आत्या, स्वप्नाचं काय असतंय? तुम्ही तसा विचार केलता का? तुमच्या मनात तसं काही आहे का? पण आता स्वप्न काही पडत असतंय. स्वप्नात माणूस कुठं विमानावर जातंय, कुठं ढगात जातंय, काही स्वप्न पडत असते. तुम्ही त्याचं काय मनावर नका घेऊ. आणि तसं बी आताच आपण वडपूजा करून आलो की नाही, मग त्यांना मी सात जन्मासाठी मागितले, ते कोणाचे होत नसते. तुम्ही त्याची काळजी करू नका काय.
लय बेकार ग बाई, मला लय बेकार सपन पडलं बाई.
आत्या, तसं बी आता केली ना मी पूजा, ही पूजा त्यासाठीच असती बघा. तुम्ही पण पूजा केली, मी केली, जेवढ्या पण ह्या सगळ्या आपण पूजा करतो ना, बायका हेच मागतात की आपल्या नवऱ्याचं दीर्घ आयुष्य वाढो, बरोबर की नाही? आणि सात जन्मी तोच नवरा भेटायला पाहिजे, म्हणून ही पूजा असते वडाची.
हा ना ग, नवरा भेटेल.
मग
हा ग, मला बाई तूच पाहिजे ग बाई, मला दुसरी नको ग बाई. मला एवढं असं कस तरी पोटात झालं.
आत्या, मला बी तुम्हीच पाहिजे.
हो हो हो
तुम्ही काय काळजी नका करू, मी काय तुम्हाला सात जन्म सोडत नसते. हा,
हा ग, अगं मला ना दोन दे दोन घे, पण मला तूच पाहिजे.
मला बी तुम्हीच पाहिजे बाई आत्या. नका टेन्शन घेऊ.